नमस्कार, मी गायत्री शानदार मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत थंडीमध्ये आवर्जून खाल्ल्या जाणाऱ्या मसाला गुळपोळ्या. या गुळपोळ्या नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेल्या आहेत आणि खरंच या पोळ्या एकदम टेस्टी होतात. आणि या पोळ्या आणखीनच टेस्टी व खुसखुशीत होण्यासाठी मी यामध्ये एक खास वेगळ्या प्रकारचा मसाला बनवून दाखवणार आहे. या पोळ्या तुम्ही जर एकदा बनवल्या तर थंडीच्या 4 महिन्यात या पोळ्या नेहमीच बनवत राहणार. तर मंडळी, जास्त वेळ न घेता लगेचच रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी इथे गूळ पोळीसाठी पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी 2 कप प्रमाणामध्ये अंदाजे पीठ घेतलेलं आहे. पीठ मळताना जास्त झालं तरी काही हरकत नाही, आपण त्या पिठाच्या घरच्यांसाठी रोज जशा चपात्या बनवतो त्यालाही वापरू शकतो. आता या पिठामध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. तुम्ही तेलाऐवजी साजूक तूप वापरलं तरी चालणार आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर या पिठात तेल चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. तुम्ही तेल किंवा तूप नाही वापरलं तरी चालेल, पण गूळ पोळी मस्त बाहेरून कुरकुरीत होण्यासाठी तेल वापरलेलं आहे. शिवाय जितक्या या पोळीला कुरकुरीतपणा येणार तितक्याच खाण्यासाठी चविष्ट लागतात. थोडंसं तेल किंवा तूप 2-2 चमचे जास्त घेतलं तरी चालणार आहे. आता तेल चांगल्या प्रकारे पिठात एकजीव झालं की थोडं थोडं पाणी वापरत जसं आपण रोज चपातीसाठी कणिक मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. तुम्ही रोजच्या जेवणासाठी जास्तच कणिक मळत असाल तर असंच एकदा भरपूर कणिक मळू शकता, म्हणजे गूळ पोळी व साध्या चपात्याही बनवू शकता. जशी मी रोज चपात्यासाठी कणिक मळते तशीच ना जास्त घट्ट ना जास्त सैल असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता या पिठाला सेट होण्यासाठी जवळपास 10 मिनिट असं वरतून झाकण ठेवू व तोपर्यंत रेसिपीची पुढील तयारी करू. तर इथे मसाले भाजण्यासाठी पॅन किंवा कढई घ्यायची आहे. सर्वप्रथम इथे 2 चमचे खसखस घेऊ, सोबतच 10 ते 12 काळी मिरी, 4 ते 5 लवंग, 4 ते 5 वेलची, दालचिनीचे 4 ते 5 तुकडे, 1 चमचा बडीसोप व शेवटी 3 चमचे तीळ घ्यायची आहे व गॅस एकदम मंद आचेवर ठेवून 2 ते 3 मिनिटापर्यंत फक्त या सर्व मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे, यामधील सर्व मसाले पोळीसाठी लागणारच आहेत. शिवाय हे प्रत्येक मसाले सर्वांच्या घरी उपलब्ध असतातच. तुम्ही मसाल्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता, पण कोणताही मसाला स्किप करू नका. हे जितके पण मसाले आहेत सर्दी खोकल्यासाठी भरपूर फायदेशीर ठरतात. असं मी 2 मिनिटापर्यंत गॅस मंद आचेवर ठेवून परतून घेतली आहे आणि फक्त कच्चा वास निघून गेला व असं तीळ व खसखस चटकायला लागले की समजून जावा मसाले भाजले आहेत. आता गॅस बंद करा व या मसाल्यांना प्लेटमध्ये काढून घेऊ पूर्णपणे थंड करण्यासाठी. मसाले पूर्णपणे थंड झाले की मिक्सरच्या छोट्याशा भांड्यात सर्व मसाले काढून घेऊ. मसाले कधीही थंड करूनच वाटायचे. गरम मसाले वाटलं की तुमचं मिक्सर खराब होण्याची जास्त चान्सेस असतात. तर मसाले एकदम बारीक वाटून घ्या एखाद्या पावडर प्रमाणे.
मसाले वाटून झालं की या एका लहानशा भांड्यात किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि मसाले पहा इतके बारीक एकदम फाईन वाटून घेतले आहे. तुम्हाला सुद्धा मसाले चांगल्या प्रकारे एकदम बारीकच वाटून घ्यायचे आहेत. आता यासोबतच मी इथे केमिकल विरहित काळा गूळ 150 ग्राम घेतली आहे, त्याला किसून सुद्धा घ्यायचा आहे. तुम्ही गूळ कोणताही वापरला तरी चालणार आहे किंवा तुमच्याकडे गुळाची पावडर अवेलेबल असेल तरी देखील चालेल. आता हा मी एक लहान चमचा सुंठ पावडर घेतली आहे व सोबतच जायफळ असं किसून घ्या. आपण वेलची तर वापरलीच आहे, पण जायफळने मस्त फ्लेवर व चव आणखीनच मस्त येते. तुम्हाला जायफळ किसून घ्यायची नसेल तर थोडासा तुकडा मिक्सरमध्ये मसाल्यासोबत वाटून घेऊ शकता. आता यासोबतच 1 किंवा 2 लहान चमचे तूप घ्यायचं आहे बाइंडिंग येण्यासाठी. शिवाय तूप वापरल्यामुळे गूळ हा पोळीच्या कडेपर्यंत पसरला जातो, म्हणून तूप हे वापरणे गरजेचेच आहे. असा मसाला तुम्ही एकजीव करून घेतला की 10 ते 15 दिवस बंद डब्यामध्ये ठेवून जेव्हा तुम्हाला गूळ पोळी खाण्याचे मन करणार तेव्हा तुम्ही हा मसाला वापरू शकता आणि असं मसाल्याचं प्रीमिक्स देखील बनवू शकता. आता मसाला तयार झाला आहे, थोडा वेळ या मसाल्याला बाजूला ठेवू. तर इथे 10 मिनिट झाली आहे. झाकण काढून थोडंसं पीठ कोरडं पडलं असणार. अर्धा चमचा तेल पिठावर घालू. पीठ पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मळून त्याला मस्त लवचिक करून घ्यायचं आहे. जितकं पीठ चांगल्या प्रकारे मळणार तितक्या पोळ्या चांगल्या लाटता येणार. आता या पिठामधून थोडंसं पीठ घेऊ व याचा लहान अगोदर उंडा बनवून घेऊ. आणि असा गोल गोल उंडा बनवलं की आता याची छोटीशी अशी वाटी बनवून घ्यायची आहे. जसं आपण पुरणपोळीचं पुरण भरण्यासाठी वाटी बनवतो ना, सेम तशाच पद्धतीची वाटी आपल्याला इथे बनवून घ्यायची आहे. आता ही गोल वाटी तयार झालेली आहे. आता वाटीपेक्षा जास्त आपल्याला असं सारण भरून घ्यायचं आहे, म्हणजे वाटीसाठी आपण जितकं मळलेलं पीठ घेतलेलं आहे त्यापेक्षा आपल्याला सारण ही जास्त भरून घ्यायचं आहे. सारणचं प्रमाण जास्त असलं की काय होतं, पोळी आपली ती एकदम खुसखुशीत बनते आणि तुम्ही 2-3 दिवसासाठी पण अशा पोळ्या बनवून ठेवलत ना त्या एकदम खुसखुशीत राहतात, म्हणून सारण शक्यतो जास्तच भरायचं. आता या वाटीचं तोंड अंगठ्याने दाब देत देत आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. तुम्ही पिठापेक्षा जास्त सारण भरलं तरी तुमची पोळी अजिबात फाटणार नाही. मी जशी पद्धत दाखवली आहे तशा पद्धतीत सारण व पीठ मळलं की तुमची पोळी चुकणारच नाही. उंड्याला खालतून वरतून थोडंसं सुकं पीठ लावा व पोळी पाटावर हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आणि तूप वापरल्यामुळे ही गूळ पूर्ण कडेपर्यंत जाणार. आणखीन एक ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे, पुरणपोळी किंवा गूळ पोळी का फाटते, ती फाटू नये म्हणून कोणती ट्रिक वापरायची, पोळी लाटून झाली की ते मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. आणि मंडळी पाहू शकता पोळी एकदम मस्त गोल आकाराची बनलेली आहे.
आणि गूळ देखील कडेपर्यंत पसरला गेला आहे. आणि पुरणपोळी आणि गूळ पोळी आपली फाटू नये म्हणून मी तुम्हाला ट्रिक सांगणार होती. ती ट्रिक ही आहे की आपण हे असं कॉटनचं कापड घ्यायचं, वरच्या बाजूने कॉटनचं कापड लावलं ना म्हणजे खालच्या बाजूला अशी प्लॅस्टिकची गोणी व वरच्या बाजूला हा कॉटनचा कापड वापरायचा आणि ते पोळीपाटाच्या आकाराचा आपल्याला कापून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला तर आपण गोणीचं कापड वापरल्यामुळे असं आपण हात फिरवेल तसं ते गोल गोल फिरत राहणार आणि पोळी उलटून पालटून लाटण्याची काहीच गरज पडत नाही. उलटून पालटून लाटल्यामुळे काय होतं, आपली बोटे त्या पोळीत जातात म्हणून ती पोळी फाटते. त्यामुळे काय करायचं, आपण ती अशी गोल गोल हातानेच फिरवत फिरवत पूर्ण प्रमाणात लाटून घ्यायची. आपल्याला जेवढ्या गोल आकाराची पाहिजे पोळीपाटाबरोबर आपण पोळीपाटाच्या आकाराची पण बनवू शकतो. तर आता आपली पोळी पूर्ण लाटून झालेली आहे आणि या पोळीला भाजण्याची कृतीही तेवढीच महत्त्वाची आहे. तर इथे मी नॉनस्टिक पॅनला अगोदर चांगल्या प्रकारे गरम करून घेतले आहे. एक महत्त्वाची टिप्स देते तुम्हाला, कधीही गूळ पोळी किंवा पुरणपोळी भाजताना नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा आहे. आता पॅनवर पोळी अशी टाकली की गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे व एका बाजूने 20 ते 25 सेकंद भाजू द्यायचा आहे. तोपर्यंत पोळी उलटू नका. तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर तुम्ही पोळी बनवण्याच्या आधी जे आपण पोळीसाठी कणिक बनवतो त्यामध्ये अर्ध गव्हाचं पीठ आणि मैदा वापरून असं कणिक मळून घेतलं तर तुम्ही लोखंडी तव्यावर सुद्धा आरामात करू शकता. असं केल्यामुळे पोळी आपली लोखंडी तव्याला चिकटणार नाही. असं गूळ पोळी काही सेकंद भाजून झाली की उलटून घेऊ व वरतून मस्त असं साजूक तूप पसरवून घेऊ. मी ज्या पद्धतीने ही पौष्टिक गूळ पोळी बनवायची पद्धत सांगितली आहे त्याच पद्धतीने पोळी बनवून नॉनस्टिक पॅनवर भाजली की अशी मस्त टम्म फुगणारही आणि आपण पाहू शकता कुठेही जरा सुद्धा गूळ बाहेर आलेला नाही. दोन्ही बाजूने मस्त असं भरपूर प्रमाणात तूप लावून खरपूस रंग येईपर्यंत आणि कुरकुरीतपणाही येईपर्यंत या गूळ पोळीला भाजली सुद्धा आहे. आणि अशाच पद्धतीने शिल्लक पिठाच्या मी सर्व गूळ पोळ्या बनवून घेते व याला एका प्लेटमध्ये सुद्धा काढून घेते. या पौष्टिक गूळ पोळ्या थंड झाल्यावर एकदम कुरकुरीत आणि भन्नाट चवीच्या होतात. या पोळीची चव दुपटीने तिपटीने वाढते. 5 ते 7 दिवस सहज टिकवता येणार. आणि पाहताय ना, कुरकुरीतपणा तर किती आलेला आहे आणि खुसखुशीतपणा पण तितकाच आहे. तोडून दाखवते बघा, मस्त मधून सर्वत्र गुळाचं सारणही पसरलेलं आहे. वरतूनही क्रिस्पी व मधून मस्त लुसलुशीत गूळ पोळी. ज्यांना सर्दी खोकल्याचा त्रास आहे त्यांनी तूप न वापरता अशा पोळ्या खाल्लं की भरपूरच फायदेशीर आहे. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.